नमस्कार मित्रांनो, कावेरीताच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि भावाला तुम्ही ओळखतच असाल.
नमस्कार मित्रांनो, तर कावेरीताईच्या ब्लॉग मध्ये तुमचं सर स्वागत आहे. कावेरीताई बघायची तुम्हाला कुठे बघायची आहे का?
हा. हा, दाखवतो मग मी. हो का, कावेरीताई शूट चालू आहे. हा हो, कावेरीताई, कावेरीताई इकडे बघा. हा, तर मित्रांनो, कावेरीताईचं शूट चालू आहे, त्यामुळं कावेरीताई बिजी आहे. ती काम चालू असल्यावर कावेरीताई कोणासंग बोलत नसते ती. हा हा, आणि भाऊ पण बिजी आहे ती, काय विषय नाही. आणि बापू दाजीला बी तुम्ही ओळखतच असाल.
ओळखा बरं का.
हा.
मित्रांनो, मी Vinayk bhanusare आहे बरं का. दाढी कमी केली
थोडा लुक चेंज आहे पण Vinayk bhanusare आहेत, ध्यानात ठेवा.
थोडं चपटा खाऊन खाऊन कसं प्रेम केल्यानंतर माणूस खराबच होतो, त्याचाच परिणाम आहे ते. असू द्या मित्रांनो, समजून घ्या. बायकोच्या प्रेमात येडा झालोय पाक.
Unknown caller.
ते काका आहे तिकडं.
आणि त्यांना ओळखतच असाल तुम्ही, हे आपल्या हॉटेल रेस्टॉरंटचे बोकडं कापणारे, काय म्हणते ती, काय म्हणते ती भाऊ, बोकडं कापणार काय? हा, ही कोणाहून दिसतंय कमेंट मध्ये नक्की सांगा.
थोडा खाली, थोडा खाली. हा बस, ओके. त्यात आम्ही दिसत नाही ना दादा? तुम्ही पलीकडे निघा, पलीकडे निघा दादा.
आम्हाला होईल तेवढं कट करा.
कोण बोलतो? हा चालतंय.
इकडे फोटो.
इकडं वा, इकडं वा, इकडं वा.
तुम्ही देणार होता.
इथं माझा फोन लावतोय दाजी. तुम्हाला
तुम्ही फोकस मानला फक्त.
हा चल घ्या.
असू दे, चला. मी काय म्हणतोय की लांबून लांबून नाही.
थोडं पलीकडे सरा, थोडं.
थोडं सारा कट करा कॅमेरा.
हा बघ आता ओके का? बसलो का? Okay, ready.
हे काय बघायला
आयफोन.
हा फोन येऊ द्या. व्यवस्थित सावकाश घ्या.
थांबा तिथं 5 मिनिट थांबा की.
जाऊ दे की तिकडं, आता इथं कुठं थांबा.
ते साईडला आहे.
अहो, मला वाटलं ती त्यांची सेल्फीच आहे.
चला घ्या.
कोणाला सेल्फी कसं लागणार?
अहो, असा घेतल्यावर ती दिसणार ना त्यात.
तर मित्रांनो, कलाकाराची किती हाल असतात बघा तुम्ही, कारण का ताईचा हात मागा धरणं अवघडून चाललाय, पण काय करणार, शूट चालू असल्यामुळं हात खाली करता येत नाही.
हातरून नका मोबाईल
हा दुखला.
हे दाजी आई असं काय करायला लागलाय?
अंगात आलं या माझ्या. अहो डोळे दुखायला लागले ते काल किचन टाकून टाकून.
हा, त्याच्यामुळं दीक्षाला पण तसंच झालं त्रास.
शिक्षक
नाही का त्या दिवशी मैतीच्या तिथं रडत होती त्याला,
हा
तिचे डोळे अजून सुजले.
दुखतंय डोळं माझं. काल रात्री बसलं मला त्रास लय व्हायला लागला.
मला नाही होत.
दारू प्यायल्यानंतर सुद्धा राहत नसते रे.
जायचं, चला चला चला, घरी जायचं आता. ते पत्र्याचं घर.
जरा मोबाईल कोण रोहित मोबाईल जरा. टेबल पुढे काय देत.
हा दाजी आता करा. थांब थांब.
काय तर रडून दाखवा यार. काय चाललं तर मित्रांनो, ऍक्टरची ऍक्टिंग बघायची असेल तर बघा आता कसं रडून दाखवतो बघा आता.
बाय.
बघा बरं का, हो का, हो का, हो का. रडायचा रोल नाही तरी पण आपण त्यांना रडवतोय बघा आता. रडली की राव.
मला माझ्या नवऱ्याची आठवण येते. का ते माझ्या संग अशी व्हिडिओ फोटो काढते.
काळी गाडी आणली नाही का?
मी पण फेमस झाले असते.
काळी गाडी का नाही आणली?
जाऊ द्या, नवरा नाही म्हणून काय झालं, बहीण भाऊ म्हणून आता आम्ही फेसबुक खोललाय, युट्यूब खोललाय.
आम्ही स्टार होईल.
नुसतं काढ फोटो, काढ फोटो आणि कर पोस्ट.
हा हा, कर पोस्ट.
लवकरच पुढचा व्हिडिओही तुमच्या भेटीसाठी येईल, त्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढचा जो व्लॉगिंग आहे तो ह्याच्यापेक्षाही खूप धमाल आणि वेगळा काहीतरी आहे.